Hello friends, first of all तुम्हाला हॅपी दसरा. तर आज आहे दसरा, तर आम्ही दसऱ्याची पूजा करण्यासाठी घरीच माळ वगैरे म्हणजे जे काय लागणार असेल ते ओवून घेतले. आणि मी ते ओवतानाचे म्हणजे video जे बनवते ते बनवलं नाही, कारण मी आणि राहुल दोघांनी मिळून बनवले, पण आम्ही दोघंही रिवाला सांभाळण्यात बिझी होतो. कारण आम्ही एक प्रत्येक ओवल्याला म्हणजे जे फुल ओवतो तो दोरीमध्ये आमची रिवा तोडून टाकत होती. अशा प्रकारे दोन तीन माळा तोडली, त्यामुळे एकानं सांभाळलं एकानं बनवलं. तर मेडिकलमध्ये आलो. मेडिकलमध्ये आल्यानंतर सगळं साफसफाई वगैरे करून घेतली आणि मी लगेच सद्गुरूंची गाडीची आणि दुकानाची पण पूजा करून घेतली. आणि मग आता नंतर काय करावं, जे दुकानाची वगैरे पूजा केली. आणि ही रिवाची मैत्रीण, समोरच आमच्या शॉप आहे, तिथे एक मुलगी आणि म्हणजे नवीन शॉप झालं आहे तिथे येते, तिला सोडण्यासाठी खेळायला आली होती. तिला सोडण्यासाठी रि रिवाचे पप्पा गेले होते राहुल. तर आमची रिवा बघा किती रडती रे बाप रे, जसं तिचा पप्पा तिला एकटीला सोडून गेला. मग अशी गयाबया करून रडती, देवा देवा देवा. आल्यानंतर गळपटा तिला काही सोडतच नव्हती, जसं जणू काही तोच एकटा आहे. मग आता काय करणार दसऱ्याचं, म्हणजे मेडिकलला तर कस्टमर नसतं तेवढं, सणवार म्हणलं ना इकडल्या एरियामध्ये कस्टमरच नसतात. मग आम्ही थोडंसं बाहेर फिरायला गेलो. तसं तर बेत मंदिरात जाण्याचा होता, मग पण खूप उशीर झाला होता आणि थोडंसं मंदिर लांब होतं. मग आम्ही तिथून मॉलमध्ये गेलो आणि तिथे इतकी पार्किंगची गर्दी होती रे बापरे. म्हणजे अगोदर पार्किंगला गेलो आणि तिथून रिटर्न म्हणजे नो पार्किंगमध्ये गाडी लावली. म्हटलं आणखीन बिनकामाचा हे व्हायचा प्रॉब्लेम. तिथून आलो वापस, आणखीन पार्किंगला अर्धा तास लाईनला थांबलो. लाईनमध्ये पार्किंग केल्यानं म्हणजे पार्किंग लावून मग रिवासाठी काहीतरी खाण्यासाठी घेतलो गेलो. पण गेलो होतो आम्ही काहीतरी फ्रूट घ्यावं म्हणून, पण तिथे फ्रूट कुठं वागवणार ना मॉलमध्ये, नाही जमणार. मग आम्ही लिची वगैरे पेपर बोटचे एक खूप छान स्वीट हे भेटतं, ड्रिंक भेटतं, ते घेतलं. मग त्याच्यानंतर थोडंसं खाल्लं का आणि ते ओरिजिनल असतं पेपर बोट, मला खूप आवडतं, ते घेतलं. आणि बाकी मग थोडंसं खाऊन वगैरे मग वापस येण्याच्या परतीला लागलो आम्ही, कारण लेट खूप झाला होता. आणि रिवा खूप चिडचिड, बघा ती कशी चिडचिड करते, कारण ती खूप झोपीला आली होती. आणि तसंच आम्ही तिला गयाबया गयाबया करून तिला आम्ही वागवत होतो, कारण रिवा जातानाच झोपली होती, तिथं जाऊन आणखीन डबल झोपली, म्हणजे मेडिकलला जाताना झोपली, येताना झोपली होती, पुन्हा मॉलला जाताना झोपली आणि मग तिची झोपमोडच झाली. मग थोडंसं रिवा खेळली खाली, तिथं पण मैत्रिणी भेटल्या.